मित्र हो नमस्कार, मी Avinash Ekhande. आज spectrumacademy आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये तुमच्या समोर विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचारांचा झंझावात. मित्र हो, स्वातंत्र्यपूर्व काळाचा जर विचार केला तर हा समाज शतकानुशतके विषमतेने खितपत पडला होता. इथे दुःख होतं, दारिद्र्य होतं, दोन समाजाचे प्रवर्ग होते. एका समाजाकडे जीवन जगण्याचे मुबलक साधन होते, एका समाजाकडे मानव म्हणून जगण्याचा अधिकारही नव्हता. अशा समाजाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तेच babasahebambedkar ज्यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन मूल तत्वांच्या आधारे संविधानाची निर्मिती केली आणि लोकशाही राज्य व्यवस्था या देशाला दिली, ज्यामधून त्यांनी आधुनिक विचारांचा पुरस्कार केला. हो, तेच संविधान जे संविधान आज तुम्हाला, आम्हाला आणि आपल्या सर्वांनाच मूलभूत अधिकार प्रदान करतं. या मूलभूत अधिकारांपैकीच एक सांगायचा झाला तर तो म्हणजे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य. हो, या अभिव्यक्तीच्या माध्यमातून आज मला तुमच्या समोर व्यक्त होण्याची संधी लाभत आहे. म्हणून म्हणावेसे वाटते, मथियली भीमबुद्धी मथियली भीमबुद्धी तव संविधान उपाब्धी. मित्र हो, कौटुंबिक, राजकीय, आर्थिक आणि सामाजिक पातळीवर जीवन जगत असताना आपल्याला निरनिराळ्या समस्या भेडसावतात आणि कधी कधी या निरनिराळ्या समस्या इतक्या जटिल असतात की माणसाला जीवन निराश निराशामय होते, कधी कधी जीवन संपावेसे वाटते. अशा वेळेस आधारा देणारे जे विचार ठरतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आधुनिक विचार असतात. या विचारांना आधार होता तो गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानाचा, जे तत्वज्ञान सांगित होतं समस्येच्या प्रत्येक मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि त्या समस्येचं निराकरण केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जीवन जगण्याचा खरा सम्यक मार्ग कळेल. हो, हे तुम्हाला मी एका कथेच्या माध्यमातून सांगू इच्छितो. एकदा काय झालं, गौतम बुद्ध आसनस्थ झाले होते. आसनस्थ झाल्यानंतर त्यांनी एक कपडा आणला. कपडा आणल्याच्या नंतर त्यांनी त्या कपड्याला गाठी मारल्या आणि आपल्या शिष्यांसमोर ठेवला आणि विचारलं, या कपड्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं? एक शिष्य होता सारीपुत्र, तो उद्गारला, गुरुदेव, सांगायचं जर झालं तर कपड्याचं मूळ स्वरूप तेच आहे, पण यामध्ये ज्या गाठी निर्माण झाल्या त्याच्यामुळे त्याच्या बाह्य स्वरूपामध्ये बदल झालेला आहे. मग गौतम बुद्धांनी परत तो कपडा घेतला, त्याला दोन्ही बाजूनी ताण दिला आणि ताण दिल्याच्या नंतर विचारलं, आता यातील गाठी सुटणार आहेत का? मुळीच नाही. सारीपुत्र म्हणाले, आपल्याला जर या गाठी सोडायच्या असतील तर याच्या मुळापर्यंत जावं लागेल, ते कशा प्रकारे बांधण्यात आलेले आहे हे बघावं लागेल, मग ते सोडण्याचे आपल्याला मार्ग सापडू शकेल. नक्कीच अतिशय सत्य कथन सारीपुत्र. हेच माणसाच्या जीवनातही होतं, हेच या समाजातही होतं, असं गौतम बुद्धांचं म्हणणं होतं. जर समस्या तुम्ही वरवर बघत राहिले आणि त्यामध्ये फक्त तणाव निर्माण केला तर सामाजिक विषमता निर्माण होते आणि त्यामधून फक्त दुःख निर्माण होते.
मग माणसाला जीवनाचा खरा सम्यक मार्ग कळणारच नाही. हाच विचार लागू होतो स्वातंत्र्यपूर्व काळातल्या या भारतीय समाजाला, ज्या समाजामध्ये वे निरनिराळ्या प्रकारच्या गाठी होत्या. त्या गाठी होत्या माणसा माणसातल्या विषमतेच्या, अन्यायाच्या, अज्ञानाच्या, अविद्येच्या. ज्या गाठी होत्या माणसा माणसातल्या निरनिराळ्या भिंतीच्या, ज्या माणसाचं माणूस म्हणून जागणं नाकारत होत्या, या गाठी सोडवण्यासाठी गरज होती ती आधुनिक सारीपुत्रांची. आधुनिक सारीपुत्रच, हो, आधुनिक सारीपुत्र म्हणजे डॉक्टर babasahebambedkar. ज्या आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन मूलतत्वांच्या आधारे या समस्येच्या मुळाशी जाऊन या समाजामध्ये समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्हाला आज प्रश्न पडतो, डॉक्टर babasahebambedkar यांचे विचार इतके आधुनिक का ठरावे? मित्र हो, मुळात बाबासाहेबांचे विचार हे काय फक्त इतिहासाच्या पानात वाचायचा विषय नाही, तो जिवंत अनुभवाचा, संघर्षाचा आणि एक प्रवाह आहे. या प्रवाहामध्ये जो जो येईल तो स्वतःचं स्वकल्याण करून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विचार बाबासाहेबांचा फक्त एका विशिष्ट वर्गापुरता किंवा प्रवर्गापुरता मर्यादित होत नाही, तो होतो समस्त मानवजातीच्या कल्याण करण्यासाठी. त्यांचा आधुनिक विचार होता सर्वांना समान शिक्षणाचा अधिकार. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचं हे ब्रीद वाक्य आजही कित्येक तरी तरुणांना जीवन जगण्यासाठी प्रेरणा देत आहे. शिक्षण, हो शिक्षणच. बाबासाहेबांना माहिती होतं शिक्षणातून स्वची जागृती होते. स्वची जागृती झालेला माणूस स्वहित साधू शकतो. स्वहित साधताना त्याने स्वतःची गरिबी दूर करावी आणि आर्थिक पायाभरणा करावा, म्हणजे त्याला या समाजात जगण्यासाठी, स्वाभिमानाचं जीवन जगण्यासाठी ताट मानेने उभा राहता येईल. स्वहित साधल्यानंतर त्याने लोकहित साधावं, लोकहितातून त्याने देशहित साधावं. हे सर्व करत असताना त्यांनी गौतम बुद्धांनी सांगितलेल्या प्रज्ञाशील आणि करुणा या तीन तत्वांच्या आधारावर आपलं जीवन जगावं, म्हणजे त्याला खरा धर्म कळेल. जो धर्म आधारला होता मानवतेवर, जो धर्म आधारला होता खऱ्या सुखावर, आणि हे खरं सुख त्याला कळून घ्यायचं असेल तर त्यांनी प्रज्ञाशील, करुणा या तीन तत्वांचा अवलंब जीवनामध्ये करावा. म्हणजेच ज्याला आचार्य चाणक्य त्यांच्या एका अर्थशास्त्रामध्ये म्हणतात, सुखस्य मूल धर्मः, सुखस्य मूल धर्मः, धर्मस्य मूल अर्थः, अर्थस्य मूल राज्यम, राज्यम मूल इंद्रिय निग्रह. बाबासाहेबांचा दुसरा विचार सांगायचा झाला तर तो होता स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन मूल्यावर आधार आधारलेली लोकशाही राज्यव्यवस्था जी संविधानिक मार्गाने चालेल आणि जेणेकरून या समाजामध्ये समरसता निर्माण होईल. तो शाश्वत विचार होता. तो आजच्या राजकारण्यांचा फक्त भूलथापा मारण्यासाठी नव्हता. मग तिसरा विचार सांगा असा तो बाबासाहेबांचा तो होता या जाती व्यवस्था, या समाजातील वर्ण व्यवस्था, तिच्यामध्ये असणारी अस्पृश्यता यावर केलेली त्यांनी टीका. ती टीका फक्त आणि फक्त काही कोणाचा विरोध करण्यासाठी नव्हती, ती टीका फक्त आणि फक्त काही कोणाचा द्वेष करण्यासाठी नव्हती, ती टीका होती या समाजामध्ये समता निर्माण करण्यासाठी. जेव्हा या समाजामध्ये समता निर्माण होईल तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की हा समाज खऱ्या अर्थाने एक माणूस म्हणून जगण्यास तयार होईल.
मग त्यांचा हा विचार होता की जर तुम्ही स्वातंत्र्य देणार असाल तर ज्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वातंत्र्यामध्ये समता नाही तिथे स्वातंत्र्य फसवं ठरतं आणि तो समाज पुढे विषमतेच्या दृष्टीने वाटचाल करतो. त्यांनी महिलांसाठी अनेक कल्याणकारी कायदे केले, कामगारांच्या कल्याणासाठी कामगार कामगारांच्या कल्याणासाठी कामगार कल्याणकारी कायदे केले, अनेक उठाव केले. स्वतःचं जीवन हे समतेच्या मार्गाने प्रस्थापित करण्यासाठी, संविधानिक अधिकारावर लोकशाही राज्य प्रस्थापित करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. म्हणून बाबासाहेबांनी जो संदेश दिला, बाबासाहेबांच्या मते धर्म म्हणजे समता, धर्म म्हणजे सम समता, शिक्षण म्हणजे शक्ती, आणि माणसाने खऱ्या जो धर्म अवलंबायचा तो मानवतेचा अवलंबावा. म्हणून म्हणावेसे वाटते, आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही जेव्हा जेव्हा मी स्वातंत्र्य काळ पूर्वकाळ अभ्यासतो आणि आजचा वर्तमान काळ अनुभवतो तेव्हा मला मानवतेचा विजय झालेला दिसतो. आणि या मानवतेचा विजय जेव्हा होतो तेव्हा मला आठवतात बाबासाहेबांचे आधुनिक विचार जे संविधानिक मूल्यांवर आधारलेले होते. आणि हाच आहे बाबासाहेबांच्या खऱ्या आधुनिक विचारांचा झंझावात. म्हणून म्हणावंसं वाटतं, सदाशिवाच्या शूलापरी तो असा परजला, वादळ पिऊनी जलधी समतो असा गरजला, मेघ होऊनी या धरणीला तो असा भेटला, वीज होऊनी तो तिमिरावरती असा पेटला, वज्रबलांचा वज्रबलांच्या आधारे शतशतकांचा अडसर तुटला, मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला. चला तर मग बाबासाहेबांनी दाखवलेल्या आधुनिक विचारांचा स्वीकार करूया आणि या समाजामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊया. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.